देशातील तरुण वर्ग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोबत खासदार धनंजय महाडिक भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्राचे वाटप देशातील तरुण वर्ग हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या केलेल्या चौफेर प्रगतीवर समाधानी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीत काम करण्यासाठी सक्रिय होत आहे यामुळे नजीकच्या काळात मोठ्या संख्येने तरुणांची फौज भारतीय जनता युवा मोर्चा सहभागी होईल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्राचे वाटप खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी त्यांनी नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष डॉ अरविंद माने म्हणाले की भारतातील युवा वर्ग हा अग्रक्रमाने भारतीय जनता पार्टीच्या विकास विकासनीतिशी जोडला गेलाय त्यामुळे युवा वर्गाचे प्रश्न सोडवण्याचे काम भारतीय जनता युवा मोर्चा यशस्वीपणे करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला डॉ अरविंद माने यांनी नूतन अधिकाऱ्यांची निवड करताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष राजवर्धन निंबाळकर बोलताना म्हणाले की गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशाचा चौफेर विकास साधला सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवले यामुळे सर्व जनता आणि तरुण भाजपाकडे आकर्षित होत आहे भाजपा व भारतीय जनता युवा पदाधिकारी सागर वनखांडे सुशांत पाटील काटकर अमरसिंह भोसले अमृतमामा भोसले तय्यब कुरेशी उदय सरनोबत पोपट पुजारी अजिंक्य पाटील जयेश बुघड ओंकार बुरांडे विलास रणदिवे आनंदराव साणे संतोष पटवर्धन नितीन अर्गे संभाजी भोसले अनिकेत जगदाळे यांच्यासह मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नवा महाराष्ट्र न्यूज साठी शिरोळहून चंद्रकांत भाट आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा